निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची काय चर्चा झाली आणि काय आश्वासन मिळालं?
<clears throat> मी मालवणचे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्याशी आता भेट घेतली आहे आणि काल जो प्रकार मालवणमध्ये घडला, जी माहिती किंवा जे काही आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना काल तक्रार म्हणून, ओरल तक्रार म्हणून जी काही दिली होती त्याचं काय झालं ते विचारण्यासाठी मी इथे आलो होतो. आता इथून मी सन्मान्य PI जे मालवणचे आहेत त्यांनाही भेटायला जाणार आहे. आता अमाऊंट जप्त झालेली आहे, ती अमाऊंट फायनल अमाऊंट नाही आहे, हेच मी आताही त्यांना परत सांगितलं की जर फायनल अमाऊंट नसेल तर बाकीच्या अमाऊंटवर तुमचं लक्ष आहे का आणि ह्याची FIR होणार आहे का, कारण का क्राईम झालेला आहे आणि जर क्राईम झाला असेल तर पहिला पार्ट असतो कुठल्याही क्राईमचा की FIR नोंदावं लागतं, सेक्शन लावावे लागतात. जर तुम्ही तेच केलं नाही तर कालच्या घटनेला काही अर्थ राहणार नाही. लोकांची परत हिंमत होणार, पैसे जे काल पळवलेत मालवणमधून बाहेर नेलेत ते परत आणतील 2 दिवसांनी. जर गुन्हा दाखल झाला नाही मग कालचा प्रकार काय होता? मी आता सन्माननीय अधिकाऱ्यांना रिक्वेस्ट केलेली आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे तुम्ही मला सगळ्यांशी बोलून घ्या. त्यांची काहीतरी समिती असते, त्यांचा अहवाल त्या समितीकडे जायचा असतो, तो अहवाल त्यांनी दिलेला आहे. संबंधित पोलीस अधिकाऱ्यांशी पण मी बोलायला सांगितलेलं आहे की आपण संबंधित पोलीस अधिकाऱ्यांशी पण बोलून घ्या आणि आम्हाला एक मार्ग सांगा की FIR होणार की नाही. जर FIRच झालेला नाही, जसं आम्ही मालवणमध्ये जे खोटं प्रमाणपत्र जातीचं होतं, जे भाजपच्या उमेदवार शिल्पा खोत यांचं, त्यांच्या विरोधात आम्ही कोर्टात गेलो, काल त्यांना नोटीस मिळाली. तशी प्रक्रिया निवडणूक आयोग करणार की नाही आणि त्याचं रूपांतर FIR मध्ये होणार की नाही हे विचारण्यासाठी मी ते आलो होतो. ते आता सगळ्यांशी बोलून मला ते सांगणार आहेत आणि मी ते झाल्यानंतर आपल्याशी परत बोलेन.
कागदी घोडं नाचवण्याचा हा प्रकार सुरू असल्याचं वाटतंय.
ह्याच्यात कागदी घोडा असं कुठेही आलेलं नाही. गव्हर्नमेंटमध्ये मीही काम केलेलं आहे, करतोय. काही प्रोसिजर असतात ते फॉलो करावे लागतात. सगळेच अधिकार एकाच अधिकाऱ्याकडे असतात अशातला भाग नाही. त्यांना जिथे ती काही अहवाल समिती असते त्या अहवाल समितीकडे तो रिपोर्ट गेलेला आहे. ती मग अहवाल समिती संबंधित पोलीस अधिकाऱ्यांशी बोलणार आणि ती FIR ते नोंदवतील. मी कोणावरही आता आरोप करू शकत नाही, कारण का प्रोसिजर ते फॉलो करतायत. प्रोसिजर कंप्लीट झाल्यानंतर ते मला सांगणार आहेत. तुमचा हा जो दुसरा प्रश्न आहे, पहिल्या प्रश्नाला पण उत्तर मी हेच दिलं. काही गव्हर्नमेंट प्रोसिजर असते, पोलीस प्रोसिजर असते, मी त्याच्यात इंटरफिअर करू शकत नाही. ते मला बोलले, मी त्यांना एकच प्रश्न विचारला की नाही तुम्ही वरती होता की FIR कधी होणार, त्याच्या पलीकडे मी काहीच विचारलं नाही त्यांना. आणि एकदा FIR तयार झाली की FIR मध्ये काय काय आहे, गुन्हे कुठले कुठले टाकलेले आहेत ह्याचा उल्लेख होईल. माझं लक्ष FIR कडे आहे. FIR झालं म्हणजे तो क्राईम सिद्ध झाला.
आणि मला ते बघायचं आहे काय होतं त्याच्यावर. ते मला बोलले की आमची प्रोसिजर आहे की आम्हाला अहवाल समितीकडे पाठवायचा असतो, ती समिती आम्हाला रिप्लाय करणार. मी मानायला तयार आहे. आता मी PI साहेबांकडे चाललोय, त्यांच्याकडे मी विचारतो की तुमच्याकडे कुठल्या अहवाल समितीच्या कुठल्या सदस्यांनी तुमच्याशी काय बोलणं केलं आहे का, ते मला सांगतील. पण FIR नोंदवण्यासाठी जे काय करावं लागेल तिथपर्यंत आम्ही पोहोचणार.
साहेब, जवळजवळ 15 तास होत आले तरी FIR दाखल होत नाही, गंभीर बाब आहे. तुम्ही काही वेळ देताय का त्यांना FIR दाखल करण्यासाठी?
मी कोण आहे वेळ देणार? मी काय न्यायाधीश नाही किंवा मी काय कमिशनर नाही. मी कोण आहे वेळ देणारा?
तुमची आग्रही मागणी तीच असणार की FIR नोंदवून घ्यावा.
मी हो, मग क्राईम म्हणतो ना आपण, तर क्राईमचा पहिला पार्ट कुठला असतो? FIR, first information report म्हणतात. तर FIR झाली नाही तर मग क्राईम सीन हा एवढा मोठा, जिथे देशावर ही बातमी गेली पैसे पकडले गेल्याची, मग FIR तर झाला पाहिजे. आणि FIR मध्ये काय होतं, त्याचं रिप्लाय समोरची पार्टी काय देते हे कोर्ट बघेल ना. म्हणून आमचा जो काही विषय म्हणजे जे काय लक्ष आहे ते आता यंत्रणा काय करते, मी कोण त्यांना वेळ देणार? आम्ही उलट त्यांच्यापर्यंत हा विषय नेला, आता आम्हाला बघायचं प्रशासन काय करते.